मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आजच्या आपल्या एपिसोडमध्ये मी आपल्याला आपल्या लोकशाही संदर्भामध्ये काही बोलू इच्छितो. मित्रांनो, आजच्या काळामध्ये आपण लोकशाही संदर्भामध्ये सजग होणं अतिशय महत्त्वाचं आहे असं मला वाटतं आणि ही जबाबदारी खऱ्या अर्थानं युवकांची आहे, विद्यार्थ्यांची आहे, हेही तितकंच खरं. कारण आपला देश उद्याच्या जगामध्ये, भविष्यामध्ये जर एक स्ट्रॉंग नेशन म्हणून, एक प्रगत राष्ट्र म्हणून उभा करायचा असेल तर आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायलाच हवी. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मला वाटतं की पहिल्यांदा आपण आपली लोकशाही काय आहे, तिची प्रमुख तत्वे काय आहेत, त्यांचं महत्त्व काय आहे, त्याची प्रासंगिकता काय आहे आणि भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये त्याचं विशेष महत्त्व काय आहे, या सर्वांची जाण आपल्याला असणं, तरुणांना असणं, विद्यार्थ्यांना असणं मला वाटतं की खूप महत्त्वाचं आहे. कारण आपला देश एक विशिष्ट असा देश आहे. आपला देश खूप अशा संस्कृती, खूप वेगवेगळे धर्म, वेगवेगळ्या जाती, वेगवेगळे प्रदेश, वेगवेगळे हवामान, वेगवेगळ्या संस्कृती, खानपानाची संस्कृती, वेशभूषा या सर्वामध्ये प्रचंड असं वैविध्य असलेला देश आहे. ही एक बाजू. दुसरं असं की आपला देश इतर प्रगत देशांच्या मानानं काही बाबतीमध्ये अविकसित आहे. आपल्याकडची साक्षरता, सुजाणता ही बहुअंशी कमी आहे प्रगत राष्ट्रांच्या, युरोपियन प्रगत राष्ट्रांच्या तुलनेमध्ये. हे सगळं पाहू जाता आपल्यावर काही जबाबदारी येऊन पडते, विशेषतः स्वतःला शिक्षित समजणाऱ्या, स्वतःला सुसंस्कृत समजणाऱ्या लोकावर, विद्यार्थ्यावर, तरुणावर. आणि म्हणून आपण आज लोकशाही काय आहे, तिची प्रमुख तत्वे काय आहेत हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे सर्व पाहत असताना किंवा पाहण्या अगोदर आपण म्हणूया, हे आपण समजून घेतलं पाहिजे की लोकशाही ही आधुनिक शासन पद्धती आहे.
आज जगातील बहुतेक सर्व राष्ट्रामध्ये काही अपवाद वगळता लोकशाही हीच शासन पद्धती आहे आणि ती आज जगमान्य अशी आहे. कारण आजच्या जगामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य हे कदाचित सर्वात महत्त्वाचं मूल्य मानण्यात येत आहे आणि लोकशाहीचा प्राणच या तत्वामध्ये आहे, या व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये आहे. त्यामुळं एका अर्थानं आपण म्हणूया, लोकशाही ही आजचं अपत्य आहे, आजच्या काळाचं अपत्य आहे आणि त्यामुळं बहुतेक राष्ट्रांनी ही शासन पद्धती स्वीकारलेली आहे. यामध्ये नवल ते काय? आपल्या भारतीय लोकशाहीच्या संदर्भामध्ये आपल्याला म्हणता येईल की चार प्रमुख अशी मूल्ये आहेत. पहिलं मूल्य आहे स्वतंत्रता, स्वातंत्र्य. आता या मूल्याबाबत चर्चा करत असताना या मूल्याचं महत्त्व काय आहे हे पाहत असताना आपल्याला हवा कुठे आहे असा प्रश्न विचारण्यासारखा आहे. हवा सर्वत्र असूनही दाखवता येत नाही. त्याप्रमाणे स्वातंत्र्य हे किती महत्त्वाचं मूल्य आहे हे आपल्याला सांगता येत नाही. सांगायचं झालं तर आपण अभ्यासक्रमामध्ये शिकतो की एखाद्या व्यक्तीच्या किंवा समाजाच्या विकासाकरता त्या व्यक्तीला किंवा त्या समाजाला स्वातंत्र्य असणं ही पूर्व अट आहे, ही मुख्य अट आहे. स्वातंत्र्य असल्यानंतर एखादी व्यक्ती किंवा एखादा समाज आपली प्रगती करून घेऊ शकतो, आपला विकास घडवून आणू शकतो. अशा अनेक गोष्टी सांगता येतील, परंतु मी त्याही पुढे जाऊन म्हणेल की हे जीवनमूल्यच आहे, हे मानवी डिग्निटीच्या मुळाशी असलेलं तत्व आहे. माणसाला जी प्रतिष्ठा व्यक्ती म्हणून हवी असते, आपण ती दिली पाहिजे. त्या प्रतिष्ठेमध्येच स्वातंत्र्य हे मूल्य अनुस्यूत आहे. त्यामुळे त्याची वेगळी चर्चा ती काय करावी. दुसरं मूल्य आहे समता. हे मूल्य सुद्धा खूप महत्वाचं आहे. म्हणजे कायद्याच्या लेखी, प्रशासनाच्या, शासनाच्या दृष्टीनं सर्व व्यक्तींना समान मूल्य आहे. कुणी कितीही मोठा असेल, अगदी उद्योगपती असेल, सरंजामदार असेल पूर्वीचा, किंवा कुणी कितीही श्रीमंत असेल, तरी त्याला एकच मूल्य आहे मतदानाचं, ज्याप्रमाणे रस्त्यावर चालणाऱ्या एखाद्या सामान्य माणसाला आहे.
समानता हे मूल्य नसेल तर स्वातंत्र्याला काही अर्थ राहणार नाही. आणि आपल्या भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये, भारतीय संदर्भामध्ये या समतेला विशेष असं महत्व आहे. कारण गेली कित्येक दशकं म्हणून, शतकं म्हणून भारतामध्ये समानता कधीच नव्हती. आणि ही समानता आणणं हे शासनाचं काम आहे. शासनाचं का आहे? तर एक ऑप्टिमम लेवलची समानता असणं हे गरजेचं आहे लोकशाही टिकण्याकरता. समानता नसेल, आर्थिक खूप दरी असेल, प्रचंड भेद असेल, तर असा समाज एकत्र राहू शकणार नाही. हे राष्ट्र हे राष्ट्र म्हणून दीर्घकाळ तग नाही धरू शकणार, याची जाणीव घटनाकारांना होती आणि म्हणून समानता हे तत्व आलेलं आहे. हे तत्व केवळ पाळायचं नाहीये, पाळायचं तर आहेच, परंतु ते इस्टॅब्लिश करायचं आहे. अशी समानता, सामाजिक, राजकीय, आर्थिक समानता एक कमीत कमी जेवढी जेवढी आवश्यकता असते तेवढी इस्टॅब्लिश करणं हे आपलं काम आहे, ही सरकारची जबाबदारी आहे. कारण त्याशिवाय स्वातंत्र्याला अर्थ राहणार नाही आणि देशाचंही स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकतं. दुसरं तत्व आहे बंधुता. आता या बंधुता या तत्वाची चर्चा करत असताना हे कायद्यानं इस्टॅब्लिश होऊ शकणारं तत्व नाहीये. हे आपल्याला आपल्या मनामध्ये रुजवायचं आहे, आपल्याला हे अंगीकृत करायचं आहे, त्याप्रमाणे आपल्याला समाजामध्ये, या देशामध्ये वागायचं आहे. आपण सगळे भाऊच आहोत, आपलं प्राक्तन हे एकमेकांशी जोडल्या गेलेलं आहे. ही भावना वाढीस लागणे हे अतिशय गरजेचं आहे. मी पुन्हा अधोरेखित करू इच्छितो, मी पुन्हा सांगतो की हे कायद्यानं इस्टॅब्लिश होणारी गोष्ट नाहीये. तर यासाठी आपल्याला सामाजिक स्तरावर, व्यक्तिगत स्तरावर वेगवेगळे शैक्षणिक संस्था असतील, आणखी दुसऱ्या कुठल्या संस्था असतील, यांच्यामार्फत बंधुता हे तत्व आपल्याला आपल्या सर्वांमध्ये रुजवावं लागणार आहे. आणि मला वाटतं की हे खूप महत्वाचं आहे. चौथं तत्व आहे न्याय. या तत्वाचीही भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये, भारतीय संदर्भामध्ये अतिशय महत्व आहे. कारण आपला भारतीय समाज गेले कित्येक शतके, कदाचित सहस्त्रके आपल्यातीलच काही घटकावर अन्याय करणारा होता. प्रचंड असमानता, बंधुत्वाचा अभाव आणि न्यायाचाही संपूर्ण अभाव अशा प्रकारची समाजव्यवस्था गेले कित्येक सहस्त्रके कदाचित भारतामध्ये होते. आणि जोपर्यंत समाजामध्ये अन्याय आहे तोपर्यंत समाजामध्ये एक प्रकारची अस्वस्थता राहणार आहे. ही अस्वस्थता काही काळ दबून राहू शकते, परंतु ती फार काळ दाबता येणार नाही, ती दाबूही नाही. कारण आपल्याला एक असं राज्य अपेक्षित आहे जिथे न्यायपूर्ण स्थिती असेल, आर्थिक राजकीय समता असेल, सर्वांना स्वातंत्र्य असेल, अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला अभिप्रेत आहे. आणि त्यामुळं हे न्यायाचं तत्व अंमलात आणणे, राबवणे, आपल्या सर्वांच्या अंगामध्ये ते अंगीकृत होणे हे खूप अपेक्षित आहे, हे खूप आवश्यक आहे. हे असं असेल तरच आपला देश एक देश म्हणून भविष्यामध्ये टिकू शकेल, वाढू शकेल, प्रगत होऊ शकेल. याची घटनाकारांना अतिशय टोकदार जाणीव होती. घटना लिहित असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे ह्या घटनेतलं प्रत्येक कलम चर्चेद्वारे मंजूर करून घेण्यात आलेलं आहे, प्रत्येक तत्व मंजूर करून घेण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्याला असं वाटू शकतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी घटना लिहिली आणि नंतर ती सर्वांनी संमत केली, असं झालेलं नाही. यातलं प्रत्येक कलम, उपकलम यावर साधक बाधक चर्चा झालेली आहे आणि ती शेवटी तर्कवितर्क लावून मंजूर करून घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारची ही गोष्ट आहे. या प्रसंगी मी तुम्हाला हेही सांगू इच्छितो की त्या काळात घटना समितीमध्ये झालेल्या चर्चा खूप महत्वाच्या आहेत. आपण त्या जर सर्व चर्चा आपण अभ्यासली, पाहिली तर आपलं कितीतरी मोठं प्रबोधन होईल. आपल्याला आपल्या भारताबद्दल कितीतरी अधिक गोष्टी समजतील, आपल्याला खऱ्या अर्थानं भारत समजून घेता येईल. त्या दृष्टीनं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि शेवटचं तत्व ज्याबद्दलची मी चर्चा करणार आहे ते आजच्या परिस्थितीमध्ये विशेष महत्वाचं आहे आणि ते तत्व आहे धर्मनिरपेक्षता. आत्ताच आपण चर्चा केल्याप्रमाणे आपला देश हा नेहमीच जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये विभागलेला होता आणि या कारणामुळं अनेक समाज घटकावर खूप अन्याय झालेला आहे. हे आज सर्वमान्य आहे.
ही परिस्थिती दूर करायची असेल, आपल्याला एका नव्या समाज जीवनामध्ये, एका नव्या भारतामध्ये प्रवेश करायचा असेल तर आपल्याला कुठलाही धर्म, कुठलीही जात यांना विशेष फेवर करता येणार नाही किंवा विशेष दूर लोटता येणार नाही. राज्यकारभार हाकत असताना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कुठल्याही माणसाची जात किंवा धर्म अडवा येणार नाही. राज्याचा आपला असा कुठलाही धर्म किंवा जात असणार नाही. तर हे अशा अर्थानं जातीविरहित, जातीनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष असं आपलं स्टेट असेल, असं आपलं राज्य असेल, अशी आपली राज्यघटना आहे. हे तत्व त्यामध्ये मंजूर करून घेण्यात आलेलं आहे आणि मला वाटतं की हे खूप गरजेचं होतं, खूप महत्त्वाचं होतं आणि आजही ते तेवढंच प्रस्तुत आहे, रेलेव्हंट आहे. मित्रांनो, हे सगळं आपल्याला आता नव्यानं समजून घेण्याची गरज आहे, निर्माण झालेली आहे. घटनेमध्ये ही सर्व तत्वे का आहेत आणि हे भारताच्या अस्तित्वासाठीच कशी गरजेची आहेत, कशी निकडीची आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. बहुतेक वेळा राजकारणामध्ये, निवडणुकामध्ये वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जातात, अपप्रचार होतो, काही लोक बहेकतात, परंतु आपल्या सर्व शिक्षित लोकांची, सुसंस्कृत लोकांची ही जबाबदारी आहे की भारतीय राज्यघटनेचं महत्त्व ओळखणे आणि ते महत्त्व लोकालोकापर्यंत पोहोचवणे, जेणेकरून भविष्यामध्ये आपला देश, आपला भारत देश प्रगती करू शकेल, एकसंध राहू शकेल आणि जगालाही मार्गदर्शन करू शकेल. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ मी आपल्या पुढे पुन्हाही आणत राहील. हा व्हिडिओ आवडल्यास आपण त्याला लाईक करा, शेअर करा. काही बाबी मला तुम्हाला सांगायच्या असतील तर त्या कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.